इकडे गव्हाण होतं, इकडे पवार आहे.
हा, इकडे पवार, इकडे गवार, इकडे गवार, इकडे पवार, काय राम जमलेलं आहे बघा. हा.
गव्हाण.
निवांत पडत नाही.
बाजूला जायचंय,
इकडे जायचंय ना?
हे घ्या, हातात घ्या, मला एक एक घेऊ.
काही पुढे नाही, काकी घ्या जरा बाजू.
फक्त फोटोसाठी.
इकडे बघा एकदा.
जाऊ. इकडे जायचंय.
इकडे या, इकडे आहे ना बे- हे. तुला ना
अच्छा, तुळशीकडे जायचंय.
गावाचं उचलून ठेवायचं.
देवाकची पूजा करताय का?
हा, आता घरात न्यायचं आपण.
अच्छा, देवाक घेऊन जायचं घरी.
हा, न्यायचा मग.
अच्छा
मग तुझ्या हातावर आहे मग.
अच्छा, देवाक आणलेलं आहे तर देवाक आपल्याला पूजून घरी घेऊन जायचं आहे.
पहिले दोनशे होते, एक दोन. रवली हवी तशी.
काहीच मुहूर्त मेढ्याची पूजा होते.
तांदूळ होता. हा वला आहे ना, माझा नाही पाणी.
मुहूर्त मेढ्याची पूजा होते. मगाशी देवाक ची पूजा झाली, आता मुहूर्त मेढ्याची पूजा होते. मुहूर्त मेढ आहे,
हल्ली कुकवाची बोटा लाव.
देवाक आहे.
बोलत नाही काय नाही.
देवाक तुळशीमधून घेऊन आता आपल्या मुहूर्त मेढीमध्ये लावतोय.
हल्ली कुकवाची बोटा. अरे पाण्या पण ठेव.
आणि ग सुपारीला ठेवते.
हा
हा परत उचला आणि खांद्यावर घ्या.
हात ठेवा खाली.
काय खाली ठेवू?
हा हा हम्म हा हात ठेवा.
हा.
ताटात ए कार्तिक, तुला दोन हात.
आता दिवा घालवला.
काय देवा घेतलेला आणि आता देवा देवा देवाच्या आतमध्ये ठेवायचं.
हा खांद्यावर घ्या. आणि आता उचल.
देवा घेतलेला आता ते आपण देवघरामध्ये ठेवणार आहोत. देवाक
घ्या आता. थोडं लागेल, पोरीला लागेल.
देवाक आणलेला आहे आणि आता आपला देवखोळीमध्ये देवा देवाघरी ठेवणार आहोत. कुठे चाललं कुठे चाललं मला वाटलं इकडे चाललं की.
मला पण सांगतो ना आधी. पडायली निवडी निवडी पडत नाही ती
इथे पडव, इथे पडव खाली.
याच्यावर घे रवली. हे पडायला वेळ इकडे पडायला मग टाक.
इकडे पडाव्या त्या अशा व्हायच्या.
बाय ओ बाय, हे विधी काय केले?
हं?
हे विधी काय केले?
कसली कसली
हा ही आता केले ते
नीम उतरलं, नीम चढवलं.
निम उतरला, निम चढवला.
आता काय मुलाला पाणी
ए अक्का, पाणी झालं का? ते सांगतात ते त्यांना त्यांना
विधी केली ती काय केली?
निम निम चढवला उतरला.
नेम काय केला? नेम चढवला, आता चढवला नेम.
हा आता झाला तिचा.
अच्छा, म्हणजे हळद लावून वगैरे सगळं नेम चढवलं.
झाली आता तिला मा माकू घालती, हा अंगठी घालती आणि मग मेकअप करा तयार.
अच्छा, हां, अच्छा अच्छा.
अगं आता मग हे करा, पाणी घाला. अरे तो हया झाले.
हो या वाती का होत विसरायला ना का?
पाया चांगलं
हे आमच्या घरी काय नाही होत.
दोन आहेत.
आतमध्ये आहे.
तीन तीन लावायचे.
हां बघा बघा, इकडे पापड तळणं चालू आहे. एक एक सात चार चार तीन तीन. हां, अरे वा, एकदम जोरमध्ये काम चालू आहे.
हे बघा किती सारे.
एवढे एवढे तळलेले आहेत, बापरे. अजून आहेत एवढे बाकी आहेत. वा वा, एकदम मोठं काम चालू आहे ते. हा गाईस भटजी आलेले आहेत आणि देवपूजा करतात. हे बघा, पूर्व आलाय. किती वाजता निघालेला तो?
मी तीन वाजता साडेतीनला निघालो.
हां, बाईकवरती आला ना? कळलं का तुला यायला व्यवस्थित? हिरो मुलगा बसला, हवा खातोय है ना? काय दादा कसे आहेत?
हा बोल. बस मजेत.
हां. आणि गायस हे रुखवत ठेवलेलं आहे. हे बघा तुळस आहे, हे काजूचं बनवलेलं आहे, खूप सुंदर बनवलं आहे. आईचा निरोप हे चांगलं बनवलं आहे, हे पण छान बनवलं आहे, चांगलं बनवलं आहे. वहिनी बघा इकडे, हां वहिनी बघा तळणारे बसलेले आहेत, वडे बनवत आहेत.
काय इकडे तरी सारखी माणसं आम्ही ना काही तर पडायला व्हिडिओ करायला.
एवढे वडे बनवून झालेले आहेत. आणि मामी बघ ग मामी इकडे, हां दोघे तळणारे बसलेत. चांगले वडे झालेत, फुगलेत.
ताई बघा कामाला लागलेत मंडळी. ताई हा खोबरं कसतात, जेवणाचा जोरात नाही, जेवण एकदम जोरात चाललंय जेवण. बायो
अरे आम्ही सांगितलं वरणाला हवाय.
आणि सुले आणि आमचे शेफ बाबा वटाणे, हे बघा वटाणे शिजतायत, शिजून झालेले आहेत ना. आणि हे भात ठेवलाय काय वरती?
नाही, ते भात आहे, भात
अच्छा भात झालाय, भात झालेला आहे हो. आणि बावशी कुठे आहे? गवार होते काय?
गवार गवार
गवार आता उकळून घेताय, नंतर मग त्याला हे देणार ना फोडणे.
हो, मग फोडणी नंतर.
हा
इकडे गव्हाण होतं, इकडे पवार आहे.
हा, इकडे पवार, इकडे गवार, इकडे गवार, इकडे पवार, काय राम जमलेलं आहे बघा. हा महिलांचा मोठा वाटा आहे लग्नामध्ये. हा बघा आई लसूण सोलतंय बघा, किती कामं करतात महिला.
आम्ही मिरच्या कापतो.
आम्ही ह्या मिरच्या कापतात, हाताला जळजळतात तरी कामं करतात, बरोबर की नाही? मग सगळ्यात मोठा वाटा महिलांचा असतो लग्नामध्ये, कुठल्याही कार्यामध्ये, है ना. रुखवत चाललेलं आहे.
अरे ही कोण? हिला पटवायला लागेल मला.
आधी तर ठेवा, आम्हाला बघून द्या ते काय तुम्ही
हा बघू दे. आग लागो, लोक घाबरली.
असं घेऊन द्या.
आणि हा नेसणं नेसवलं कुणी?
जा पोरा पोरांना घे, पोरांना घे, दोस्तांना घे सगळ्या. आज आज खरा मान आहे तो. अरे
पाणी प्यायला पाहिजे.
अरे हात हात जाऊ घे.
अरे पण आज नेसना हो, आज नेसणं नेसवलं ना कुणी? अरे नेसना नाही आता हे हात धुवायला पाहिजे हो.
मग काय?
छत्रं विष्णुरेव च योगस्य करणं सर्वं विष्णुमय जगत. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम मम म्हणा आत्मना सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अथ विवाहादि मंगल कार्य प्रीत्यर्थे अद्य दिने महागणपती देवता वरुण देवता आदित्यादि नवग्रह देवता प्रीत्यर्थे पंचोपचारे पूजनं करिष्ये.
अरे हे काय आहे राज? कुठं हात कुठं तो? इथं बस, इथं इथं त्याची पाठ सोडायची नाही.
यामी आवाहयामी. फुलांनी एकदा पाणी शिंपडा. गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जले नापितोसी मया देव तथा शांती कुरुष्व मे. स्नानीयं समर्पयामि. हस्तयोर्घ्यम आचमनीयं शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
चला, चहा पिऊन झालेला आहे, मावशीने चहा पाजलाय. चल
बाबा ये ते मामा वय.
मामा, मुहूर्ताचं काय तुम्हाला सांगायला नको, पत्रिकेत छापलेला असतो बारा वाजून पस्तीस मिनिटांचा मुहूर्त.
हो.
पहिली मंगलाष्टका म्हणायला सुरुवात केली की भाचीला घेऊन यायचं.
हां. ओके.
साधारण एक मंगलाष्टका म्हणून होते तो मुलगी पाटावर उभी पाहिजे. हा, थोडंफार मागे पुढे झालं तरी चालेल.
हो हो हो.
नंतर.
गाईस, फेटे बांधून झालेलं आहे एकदम जोरमध्ये. बघ, सगळ्यांचे फेटे बांधून झालेले आहेत आणि आपले सगळे वराडे. गाईस, थोड्या वेळाने आता लग्न चा लग्न चालू होणार आणि ते फेटा बांधणार ते चालू आहे. हे बघा सगळ्यांना. आणि माझा फेटा बांधून झालेला आहे. शूट करत असतो ते आमचे मित्र सगळे रेवड बोलले.